जोरदार टाळ्या वाजवू. यानंतर ज्योती जगदले, ज्योती जगदले, ज्योती. सर्वांनी बसून घ्या समोर. जोरदार टाळ्या वाजवू. यानंतर ज्योती जगदले, ज्योती जगदले, ज्योती. यानंतर आदित्य शिरसाट, विक्रम कांबळे, योगेश. सगळ्यांचा जोर टाळ्या वाजवू जोरदार.
असं दुसऱ्याचा जातो, फक्त घरातल्या लोकांचे मतदान. बाकी राजकारणामध्ये जो माझ्या बरोबर आहे त्याचं आयुष्य तर चांगलं राहणारच आहे, फ्युचरही चांगलं राहील. आणि तुम्हाला माहिती आहे की संजय शिरसाट अशा तशा कार्यक्रमाला जात नाही. मला काय करायचं होतं रामनगरमध्ये येऊन? माझा कोणता मतदारसंघ आहे? मला माझं मतदार तिकडे आहे. परत जिल्ह्याचा पालकमंत्री जरी आलो असलो तरी मी कोणत्याही दुकानाच्या उद्घाटनाला त्याच जातो जे दुकान चालतं. मी कार्यकर्त्याच्या त्याच कार्यक्रमात जातो जो कार्यकर्ता पुढे जाईल. म्हणून तुला पुढे घ्यायची घेऊन जायची जबाबदारी माझी आहे, माझी आहे. माझ्यावर विश्वास ठेवला मी निश्चित पुढे घेऊन जाईल. चिंता त्याची करू नकोस. अनेक जण येतील, अनेक जण बोलतील, काय केलं जाऊन, काय झालं असं, काय आता त्यांना असं वाटतं की आज लॉटरी लागेल, उद्या लॉटरी लागेल. लॉटरी असं लागत नसतं, त्यासाठी कष्ट करावं लागतं. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये जे आम्ही काम करतो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, एक डॅशिंग नेता आहे, त्यांनी समीकरण बदलून टाकलं. त्या लाडक्या बहिणीचा आता नंदू घोडेलेने उल्लेख केलाय. मावशी, चारशे दहा कोटी रुपये दर महिन्याला माझ्या खात्यातून जातात बरं का, तुमच्या खात्याचे पैसे माझे. दर महिन्याला सही करतो चारशे दहा कोटीवर ते पैसे जातात. पाचशे कोटी पीपल एज्युकेशन सोसायटीला दिले मी, पाचशे कोटी. बाबासाहेब आंबेडकरच्या चौदा तळाला मी पन्नास कोटी दिले. अण्णाभाऊ साठे स्मारकाला पंचावन्न कोटी रुपये दिले. हॉस्टेलसाठी बाराशे कोटी दिले. लय मोठी मोठी आकडे आहेत, आता तुम्हाला सांगितले तर मलाच घसा बसेल. एवढे पैसे आपण देतो, ते यासाठी देतो की जेव्हा आपल्याला अधिकार प्राप्त होतो त्या अधिकाराचा आपण चांगला केला पाहिजे. भीमा कोरेगावला शंभर कोटी दिले. ज्या ज्या ठिकाणी मला चांगलं असेल, प्रत्येक जाती धर्माचा माणूस आपल्या बरोबर असतो, प्रत्येक जाती धर्माच्या माणसासाठी आपण काम करतो. त्यांना असं वाटलं पाहिजे. उदाहरण म्हणून मी सांगतो, अण्णाभाऊ साठेचं दीड दिवस शाळेत गेलेला माणूस साहित्यरत्न झालेला, सरकारने त्याची दखलच घेतली नाही. जयंती दिवशी हार टाकणं एवढंच त्यांचं काम राहिलं होतं. मी त्या माटेगावला गेलो, ते पाहिलं तर तेच घर आहे. आताही त्याला काही गुंजाइश कमी आहे. मी त्या असं यांनी दिलेलं योगदान हे आपल्याला विसरता कामा नये, म्हणून हे कामाची आपली पद्धत आहे. म्हणून संजय शिरसाट जो बोलतो ते करतो. तुला अशीच निश्चित सांगतो, तुझ्या बरोबरचे असलेले सहकारी कोणताही उद्योग करताना, कोणतंही काम करताना निश्चित माझी मदत घे. फक्त आपल्याला काम करताना कोणतंही ठोसपणे काम केलं पाहिजे, त्याच्यात फसवेगिरी नको. समाजामध्ये आज या माझ्या शहरामध्ये एकही मायचालाल असा नाहीये जो असं म्हणेल की संजय शिरसाटने या बिल्डर कडून एक रुपया घेतलाय, याची जमीन हडप केली, त्याच्याकडून काहीतरी आणखी काय केलं, एक हे सांगू शकणार नाही. संजय शिरसाट तेवढा ताटमाने जातो, कुठेही भंगार विकत नाही, कुठेही भंगार विकत नाही, कोणी गांजावाल्याला कधी सपोर्ट करत नाही. म्हणून आपण तर धिंड काढणारे लोक आहेत. पोलिसांना सुद्धा सांगितलं या टायमाला, तुम्ही पाहिले असेल आता गणपती उत्सव कसा झाला विदाउट डीजेचा. अरे सगळ्या म्हातारा कोतारा लहान लेकराचे कान वाचले ना त्याच्याने. डीजे बंद म्हणजे बंद, जो उगा सो देखे जाए. त्याच्यामुळेच आज इतक्या आनंदामध्ये मिरवणूक निघाली. अहो ते डीजे लावायचे, ते गाणं त्याचा आवाज धडधड करायचं काळी एकदा एकदा उद्घाटनाला गेलं का डीजेच्या मायला मीच मरतो की काय.
भाऊ, आज तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय, काय भावना आहे त्याच्या पाठीमागची?
शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करण्याची एकच भावना अशी आहे की आज तेवीस अकरा दोन हजार पंचवीस आणि मागील वर्षाची तारीख तेवीस अकरा दोन हजार चोवीस या रोजी मी पहिल्यांदा शिरसाट साहेबांना भेटलो होतो. ती तारीख आजही मला आठवती, कारण की ही तारीख जी आहे साहेब चौदांदा म्हणून आमदार म्हणून निवडून आले होते आणि ते कॅबिनेट मंत्रीपद पण त्यांना भेटणार होतं. आणि मी त्यांच्या रॅलीमध्ये गेलो आणि त्यांना बघून एक प्रेरणा जी येते, जो उगम होत असतो तो उगम झाला की एक शिवसैनिक म्हणून एक आपण एका पक्षामध्ये काम केलं पाहिजे. त्यानंतर मी साहेबांची रॅली झाल्यानंतर त्यांना भेटायसाठी एअरपोर्टवर गेलो, तर त्यांनी मला पंधरा मिनिटं वेळ दिला. त्यांच्यामध्ये ते म्हटले की आशिष, तुला कार्य करायचं आहे, आपण निश्चितच तुला पक्षप्रवेश करू. तर मागील एक वर्षापासून मी त्यांच्यासोबत कार्यरत आहे, पण माझा अधिकृतरित्या प्रवेश झालेला नव्हता. आणि आज देवानी पण काय घडवलं की आज तारीख तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी आणि साहेबांना पण माहीत नव्हतं आणि मला पण माहीत नव्हतं. आज मला सकाळी माहीत झालं की तीच तारीख आहे आणि तीच वेळ आहे की साहेबांच्या आशीर्वादाने मी आज पक्षप्रवेश करत आहे.
हं. तुम्ही यापूर्वी कोणत्या पक्षात कार्यरत होते आणि त्या पक्षात असताना काय काय स- सामाजिक कार्य केले?
मी मागे मागे कोणत्याही पक्षामध्ये नव्हतो आणि मी सामाजिक कार्यकर्ता आहे. शिंदे साहेबांना आदर्श मानून आणि माझे लाडके आमदार शिरसाट साहेब यांना प्रेरणास्थान मानून मी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश घेतलेला आहे.
नाही, तुम्हाला पक्षप्रवेश करताना काही आश्वासन वगैरे दिलंय का?
मला कोणत्याही प्रकारचे आश्वासन नाही आणि मला कोणत्याही प्रकारचे त्यांच्याकडनं अपेक्षाही नाही. मी निस्वार्थपणे एक शिवसैनिक म्हणून या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये काम करणार आणि श्रीरामनगरमध्ये शिवसेना वाढवण्याचं काम करणार.
जर सर तुम्हाला संधी जर दिली इथे तर तुम्ही ती लढवणार काय?
संधी जरा दिली नगरसेवक साहेब जरा म्हटलं बाबा असे तुम्हाला लढायचं आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला संधी जर मिळाली.
मी काही एवढा जुना कार्यकर्ता नाही, पहिली गोष्ट. शेवटी जर साहेबांचे आदेश आणि पक्षाचे जर आदेश असेल की लढ, तर त्याला प्रयत्न करायला काही हरकत नाही मला.
किती कार्यकर्त्यासह प्र झा- झाला सर आज पक्ष प्रवेश?
आज पक्ष प्रवेश जो झालेला आहे, तरुण युवक युवती शेकडो कार्यकर्त्यांसह शिरसाट साहेबांच्या हस्ते मी प्रवेश केलेला आहे.
तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहे, महापालिकेच्या पण निवडणुका होऊ घातलेल्या आहे, तर पक्षाचे नगरसेवक निवडून आणण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
आणि कोण कोण?
प्रयत्न हे करणार की युवा जे कार्यकर्ते, आता आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं हे असतं की आमदारकीच्या निवडणुका झाल्या, खासदारकीच्या निवडणुका झाल्या, आता ज्या निवडणुका आहे त्या कार्यकर्त्यांच्या आहे. तर त्यांचे आदेश आहे की कार्यकर्ता म्हणजे आपला युवा कार्यकर्ता, त्यांच्या पाठीमागे बळ ताकद हे युवांनी दिले पाहिजे. तर जेवढेही माझ्या मागे युवा कार्यकर्ते आहे, बंधू भगिनी आहे, ते ताकद मी त्या नगरसेवकच्या मागे लावणार हे निश्चित आहे.
चालेल, ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.